स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर काय आहे ती important news, तर ती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लवकर जा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. तर पाच सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुमच्या रिझल्टची नोटीस आलेली आहे. त्याचबरोबर एक ऑब्जेक्शन क्लिअरिफिकन्स म्हणजेच कोणकोणत्या विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा मार्क्स म्हणजेच बोनस मार्क्स मिळणार आहेत हे या नोटीसमध्ये सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे तुमचा रिझल्ट लागणार आहे तो की सोळा जून म्हणजे डेट आहे ही, ठीक आहे, म्हणजे टेंटेटिव्ह आहे. तर तुम्हाला जर त्याआधी तुमचा जर रिझल्ट किती पर्सेंटेज पडत असतील, तुमच्या मार्क्स चेक करायचे असतील तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे कॉलेज दोस्त विषयी माहिती सांगतो. हे एक असा दोस्त आहे जे बॉट आहे जे की M H T C E T percentile predict करतं. M H T C E टीच्या विद्यार्थ्यांसाठी एकदम इंटरेस्टिंग आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी जायचं, एक लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कमेंट्स बॉक्समध्ये, या ठिकाणी टाकायचं तुमचे पर्सेंटाईलचा स्कोअर. त्यानंतर या ठिकाणी डिफिकल्टी लेवल मॉडरेट, लो आणि हाय या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती तुम्ही जसे क्लिक करता तसं तुम्हाला नाव, तुमचे कॉलेज नेम, त्याचबरोबर सिलेक्ट तुमची ब्रांच सिलेक्ट करायची, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी डिफिकल्टी लेवल, त्याचबरोबर तुमचे percentile M H T C E टीचे आणि एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, तुमचे हे मार्क्स आहेत त्यानुसार तुमचे पर्सेंटाईल किती पडतील हे देखील या ठिकाणी डिस्प्ले झालेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये पिन आहे, लवकर जा क्लिक करा. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र या ऑफिशियल वेबसाईटवरती जर आपण आलोत तर या ठिकाणी एक नोटीस जाहीर झालेली होती की ती नोटीस काल दोन तारखेला आलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे की the examination was conducted twenty eight sessions, the objection receives were, जे ऑब्जेक्शन रिसीव्ह झाले होते चीफ मॉडरेटर ते सबमिट रिपोर्ट या ठिकाणी आहे, ठीक आहे. तर आता कोणत्या विषयाचे किती ऑब्जेक्शन आहे त्या ठिकाणी मी डायरेक्ट सांगून देतो. फिजिक्स या विषयाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, केमिस्ट्रीचे दोनशे पंचेचाळीस, मॅथचे आठशे बहात्तर आणि बायोलॉजीचे नऊ असे मिळून चौदाशे चौदा, सॉरी एक हजार चारशे चौदा, बरोबर आहे. तर एवढे ऑब्जेक्शन घेण्यात आलेले आहेत, ठीक आहे. त्यानंतर total unique objection, unique objection म्हणजे काय, वेगळे ऑब्जेक्शन काय आहेत, तर त्यामध्ये काय आहे नव्वद फिजिक्स सत्त्यान सत्याऐंशीचे आहेत ते केमिस्ट्री मॅथचे एकशे पाच आहेत, बायोचे आठ आहेत, टोटल आहेत दोनशे नव्वद. आणि त्याच्यापैकी करेक्ट ऑप्श ऑब्जेक्शन जे आहेत ते सात आहेत फिजिक्सचे, केमचे चार आहेत, अठ्ठावीस मॅथचे आहेत. मॅथचे अठ्ठावीस आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण मॅथची री एक्झाममध्ये पण भरपूर चुकीचे क्वेश्चन्स आले होते. त्यानंतर बायोचे एक आहे, ठीक आहे. आता असे टोटल चाळीस प्रश्न आहेत. तर पहा कोणकोणते क्वेश्चन चुकीचे होते या ठिकाणी जर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती ही नोट्स पी डी एफ उघडली तर यामध्ये तुम्हाला दिसेल की M H T C E T objection redressal marks to be given, कोणत्या कोणत्या प्रश्नाला किती मार्क्स दिले. तर तुम्ही पाहायचं आहे की हा इनकरेक्ट क्वेश्चन्स आहे, नन ऑफ the options म्हणजे याच्यात ऑप्शन नव्हता, हा इनकरेक्ट होता, ऑप्शन नव्हता, ऑप्शन नव्हता असं दिलेलं आहे. या ठिकाणी जे आहेत क्वेश्चन नंबर दिलेले आहेत, तर क्वेश्चन नंबर चेक करायचे आणि तुमचे किती मार्क्स तुमचे वाढतील ते पाहून तुम्हाला या ठिकाणी पर्सेंटाईल प्रेडिक्ट करता येतात, ठीक आहे.
तर आता ही ऑब्जेक्शनची पी डी एफ जी आहे ती ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता आणि तुमचे किती चुकले, किती बरोबर आले हे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही याची माहिती कळू द्या. आपल्या टेलिग्रामची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याचबरोबर व्हॉट्सअपची देखील आहे. लवकर जॉईन करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.